पहिल्या नजरेतच तिनं घायाळ केलं. मैत्रीचं नातं प्रेमात बांधलं गेलं. दोघांच्याही शब्दात आहे अस्सल मालवणीचा गोडवा. कोकणातल्या या जोडीचा सोशल मीडियावर बोलबाला.
तुझ्यासाठी होया आता करू शकते मी, इतकं तुझ्यावर प्रेम करते मी या.
मेले आधी काम धंदो कर. उंडग्यासारखं नुसतं फिरत असते तो. खिशात नाही दमडी आणि खाऊ बघता कोंबडी. चल.
त्यांच्या हटके कॉमेडीचे डायलॉग हृदयाला भिडतात.
अरे वा, गाडी घेतली का रे नवीन?
तुम्ही इतके देवाकडे माझ्यासाठी मागतात, देवान तुमचं ऐकल्यान दिल्यान माका गाडी.
आमचा देवान ऐकल्या नसतात तर भिकायक लागले असते की.
ऐकणारे मात्र हसून हसून थकतात. माही मलिकची Viral LOVE स्टोरी.
आपल्यासोबत असत आज तुमची लाडकी जोडी माही आणि मलिक. सोशल मीडियावर तुम्ही त्यांका बघत असतालाच. त्याचबरोबर travelCampervlogs या नावान त्यांचा सोशल मीडियावर अकाउंट असा आणि तिकडे मालवणी आणि कॉमेडी व्हिडिओ त्यांचे तुमका बघूक मिळतात. अ, रीलमध्ये तर त्यांची बॉन्डिंग कमालीची असा, जबरदस्त असा, म्हणूनच त्यांचे फॉलोअर्ससुद्धा आता वाढत चालले असत दिवसेंदिवस आणि त्यांच्या प्रत्येक रीलला तेवढोच प्रतिसाद असता. त्यांचा एक रील होता जेका कॅप्शन होता माय लाईफ माय Rule, पण रिअलमध्ये अ, त्यांच्या ह्या आयुष्यात अ, नेमक्या कोणाचे Rule जास्त चलतात ह्या आज आपण अ, समजून घेतलो. व्हॅलेंटाईन डेच्या या खास भागात तुमचं सुद्धा स्वागत असा आणि आपल्या आता इंटरव्ह्यूची आपण सुरुवात करूया. तुमचा दोघांचाही मनपूर्वक स्वागत आणि व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा. अ, तर तुमची अ, तुमचा लव्ह मॅरेज आहे आमका माहिती आहे, पण ती सुरुवात कशी झाली हे आमका समजून घेवक नक्कीच आवडात. आणि तुमच्या कामाबद्दल तर आपण बोलतलोच की रीलचा तुम्ही कसा काय सुरू केलात, अ, पण पहिली भेट कधी झालेली, कशी झालेली आणि सुरुवात या लव्ह स्टोरीची कशी झाली?
ॲक्च्युली आमची भेट सोशल मीडियावरूनच झाली आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आता इथपर्यंत पोचलो. नाही म्हटलं तरी एक पाच एक वर्ष आमचा प्रेम होता. <laughs> नंतर आम्ही लग्न केला आणि आता रील्समध्ये आम्ही घुसलो.
हम्म. तर अ, तुमचे काय अशा आठवणी असत, अ, म्हणजे पहिले भेट, म, पहिला बोलणं असं काय?
अ, तीन सप्टेंबर दोन हजार पंधराक आमची पहिली भेट झाली, मलिकची आणि माझी.
बरोबर. हम्म.
आणि आमचे असे गप्पा गोष्टी अशा चालू झाल्या आणि नंतर अ, बोलता बोलता असं कळलं की आमचे जवळपास हां, विचार पण जुळतात.
विचार पण जुळतात.
बरोबर.
वीस एकोणीस वीस अशा टाईपमध्ये विचार जुळतात आमचे.
<chuckles>
<chuckles>
बरोबर. अ, पण अ, जेव्हा अ, सुरू झाली ही लव्ह स्टोरी, पण अ, पुढाकार घेणं पण तितकंच गरजेचं असता, तर ह्यो पुढार पण कोणी घेतला? प्रपोज पहिला कोणी केला?
ऑलवेज मी मी पुढे असते अशा विषयात.
अरे! <chuckles> हां.
मीच प्रपोज केलंय.
हां.
म्हाका लय आवडा, जाम आवडा, त्यामुळे मीच पयलो प्रपोज केलंय आणि लव्ह स्टोरी आमची स्टार्ट झाली.
हं.
आणि मेन म्हणजे म्हाका आधीपासून ॲक्टिंगची आवड आणि थोडा थोडा फार ह्या पण होता त्याच्यात, त्याच्यामुळे जास्त आमचा बॉन्डिंग जमला.
हां. हां.
आणि मग तिकडनं आम्ही बराच काही स्टार्टअप केला, ते आमचे विचार जुळले.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतलो की आपल्या एक आयुष्यभर एकत्र राहायचा.
हां, बरोबर. अ, पण ह्यानंतर जेव्हा लव्ह स्टोरी सुरू झाल्यानंतर तुमचं काम पण सुरू होता. अ, तर ह्या सगळ्यामध्ये काही आठवणी असतले, म्हणजे तुमची पहिली भेट होतली ती तुमका आठवता काय?
पहिली भेट आठवता म्हाका, नऊ सप्टेंबर दोन हजार पंधरा ही आमची पहिली भेट होती.
हं. अच्छा. हं.
बाईक राईडला गेलो आम्ही फर्स्ट टाइम.
हं.
एवढं
पण ए असं असतं ना, की पार्टनर चूज केल्यानंतर असे काही गोष्टी असतात जे आपल्याक आवडान जातात आणि असं होतं की ना आता हीच व्यक्ती आपल्या आयुष्यात कायमस्वरूपी असतली. ती कुठली गोष्ट एकमेकांमधली वाटली तुमका?
त्याची बडबड जास्त होती.
ती आवडा होती काय तिचो त्रास होतो? <chuckles> अच्छा.
नाही, आवड होती भरपूर. कारण मी पण अ, जास्त बोलक्याच असे आणि तो पण माका तसंच भेटलो बोलको.
हं. बरोबर.
त्यामुळे आमचं जरा जास्त हां.
जुळला, पटला. हं.
जुळला, पटला.
तुमचं काय झाला? तुमका असं काय वाटलं?
काय काय वाटला म्हणजे आवडला, बाकी काय नाही त्यातलं आतला मी सांगू शकत नाही, पण आवडला. <laughs> क्यूट होता खूप, खूप क्यूट होता तेव्हा, आता पण असा
बरं ठीक आहे. अ हां. <chuckles> नाही तर पुन्हा ह्या वाक्यावरून भांडणं होऊ शकतात. <chuckles> अ, हं.
नाही. आमच्यात भांडणं कधी होणार नाही, कधीच नाही.
अ, पण त्या कधीतरी काहीतरी असे गोष्टी असतात ना, की जे एकमेकांका पटणतच नाही किंवा अ, जरा जरी भांडण झालं, की समजून घेण्याचो एक अ, म सुवर्णमध्य साधूचो असता, तो कसो काय साधलो जाता मग?
पहिली गोष्ट म्हणजे आमच्यात कधी मिसअंडरस्टँडिंग होणारच नाही, कधी आमच्यात भांडणं होणारच नाही.
हं.
हां, होता आमच्यात मिसअंडरस्टँडिंग जर म्हणायचं गेला तर कंटेंट लागून होता कधी कधी.
हं. हां.
एखादं आम्ही कंटेंट ज्यावेळी शूट करतो त्यावेळी ह्याची डिमांड असते ना की मी असा नाही करूचं, मी असा करतलोय, मी असा नाही करूचं, मी असा करतो, तेव्हा म्हाका जरासो राग येता कधी कधी.
हं.
म्हणजे मी सांगते तर तुका करूचा, थंय जर आमची बाचाबाची होता, नाही तर तसं आमचं कधी भांडण होणार नाही.
हं, बरोबर.
<laughs>
अ, म्हणजे थोडक्यात समजून घेऊन एकमेकांका पुढे जाणं ह्या तुम्ही ठरवलेला असा आणि तशा पद्धतीने तुमची जोडी जाता. पण तुमचं तर बॉन्डिंग आमका समजला, लव्ह स्टोरी समजली. अ, तर आपण एक छोटंसं गेम घेऊया अ, रॅपिड फायर म्हणून. त्यात बघूया कोणाचा नेमक्या काय कसं होता. तर तुम्ही म्हटलात की अ, तुमचा भांडण होणार नाही किंवा राग येणार नाही, तरीसुद्धा राग जास्त कोणाक येता?
माही.
काय कारणं असतात म्हणजे अशी? की असं काही कारण लागणारच नाही आपलं?
एक कारण असं असं काय लागणार नाही, पण असं काहीतरी तो माका जर चिडलो, कंटेंट करते ना, "नाही तू तसा करू नको, असं कर."
हं. हं.
गोष्ट बरोबर असते त्याची, पण तू माका चिडून बोला नको.
नाही, प्रत्येक गोष्टीक तिका, आता मी ॲक्च्युली खरं सांगतोय, प्रत्येक गोष्टीक तिका राग येता.
अच्छा.
म्हणजे मित्रांबरोबर काही जायचं नाही, हय जायचं नाही, मी सांगतोय ते माझे रूल्स आहेत, ते फॉलो करायचे तू. मी म्हणते अरे दिवसभर आपण एकत्र असतो, दिवसभर आम्ही कंटेंट शूट करतो, दिवसभर तर आपण एकत्र असतोच ना. नाही तरी पण एकत्रच राहायचा.
हं. अच्छा.
त्याच्यावरनं राग येतो तुका, बाकी काय नाही.
अ, पण मगाशी जसं मी म्हटलं, की एक तुमची रील होती आणि त्याच्यात माय लाईफ माय Rule असा होता. मग हे Rule जास्त माही मॅडमचे असतात की तुमचे असतात? नेमक्या काय आम्ही समजू शकतो?
माहीचे असतात.
काय वाटतं याच्यावर, काय म्हणणार तुमचा? की काय म्हणणारच नाही?
<chuckles>
<laughs>
नव्याण्णव टक्के रूल्स माहीचे असतात.
काय वाटतं? असं कशात पण असं काय कर
असं म्हणजे माका राग भरपूर येता.
हां.
भरपूर म्हणजे असं लहान-लहान गोष्टी आणि कशासाठी की तो माझ्याकडे सॉरी म्हणता तर माका आवडता. त्यामुळे मी कारणं शोधत असतोय.
अच्छा, म्हणजे मी प्रश्नच ह्यो विचारतलं होते, की पहिली सॉरी कोण म्हणता, मनवता कोण? आता उत्तर तर मिळालाच.
मी म्हटलं आधीच सांगितलं होतं मी की पहिलं मी सुरुवात करते प्रत्येक गोष्टीची.
<laughs> बरोबर, बरोबर. अ, पण जास्त अ, शॉपिंग कोण करता तुमच्या शॉपिंगची आवड कोण?
माही.
अ, पण मग अ, खर्च वगैरे ह्याचा काय? त्याच्यानंतर तुमका राग येता की नाही ह्याच्यावर?
नाही. अ,
की ऑप्शनच नाही हो?
नाही.
कसं मी स्वतःची शॉपिंग मी कमी करते आणि तोच माझ्यासाठी शॉपिंग करता.
<chuckles>
हा
की तो अ, एका ट्रिपला म्हणजे असं बाहेर काहीतरी गेलो, तर तो स्वतःहून माका फोन करतलो, तुका काय हाडू?
अच्छा, हां.
म्हणजे ऍक्च्युली सांगूचा म्हणजे क्लिअर भाषेत की ह्या ट्रिक काय करता माहिती आहे, उद्याच्या कंटेंटसाठी माझ्याकडे ड्रेस नाही हा, पण लोक काय म्हणते नवीन ड्रेस घेऊचा माका, मग त्या ह्याच्यातनं मग त्या शॉपिंगसाठी जाता.
असं नाही, असं नाही. तो स्वतःहून आणता माका.
बघा तुम हां. बघा तुमका एक ऑप्शन मिळालेलो असा, एक ट्रिक मिळालेली असा, जर तुमका शॉपिंग करूची असा तर तुम्ही सुद्धा असे कंटेंट क्रिएट कपलमध्ये करा, म्हणजे ड्रेस पण मिळतील नवीन नवीन. अ, दुसरो प्रश्न, फिराक जास्त कोणाक आवडता?
माका
तुमचा?
दोघांका.
दोघांका पण मी जरा जास्तच फिरतोय प्रमाणाच्या बाहेर.
हां. अ, अशा कुठला डेस्टिनेशन असा तुमका खूप जास्त आवडला दोघांका मिळान किंवा तिकडचे काही आठवणी असतील?
आमचे सगळेच असे काही गोष्टी आहेत जे सगळे आठवणीत आहेत, सगळ्याच मेमोरेबल आमच्यासाठी प्रत्येक गोष्ट, ही सुद्धा गोष्ट.
हं. अच्छा. तुमचा काय? तुमका कुठला असा डेस्टिनेशन असा आवडता?
माका मलिक सोबत म्हणजे एक प्लेस ठराविक नाही असा, कुठे पण, इकडे पण, बाहेर पण, कुठे असा ठराविक जागा नाही त्याच्यासाठी.
हं.
माका त्याच्याबरोबर रावाक बरा वाटता.
बरोबर. अ, पण आता घरातली जेव्हा कामा करूचो विषय येता तेव्हा दोघा मिळान करतात की एक कोणतरी करता आणि नंतर दुसऱ्या एक जबरदस्ती नेवचा लागता, असं काय होता?
काय बोलतो
असं नाही, घरातली सपोर्ट करतात भरपूर.
हां.
मलिकची मम्मी, मलिकची दीदी म्हणजे सगळे सपोर्टिव्ह असत. अ,
ओके. अ, पण जास्त आळशी कोण हा?
मी
<chuckles> ह्या उत्तर आम्ही समजायचं काय?
काय माहित, माका माहित नाही मी आळशी तो
बरं ठीक आहे. पण जास्त समजूतदार कोण हा?
समजूतदार मी असं आहे.
ह्याच्याबद्दल काय?
कदाचित.
बरं ठीक आहे. तुम्ही खूप मस्त उत्तरं दिल्यात आमच्या प्रश्नांची. आता गिफ्ट तर नाही असा, पण ठीक आहे. आता आम्ही तुमच्या कामावर येऊया थोडासा. अ, मलिक सर, आपण एकमेकांक ओळखतो, त्यामध्ये तुम्ही फार पहिल्यापासूनच तुम्ही जसं म्हटलात की तुमका ॲक्टिंगची आवड आहे, तुम्ही या सगळ्या फील्डमध्ये होता. मग अचानक असं काय झालं की आता तुम्ही आमका रीलच्या माध्यमातून दिसत असात आणि ही सुरुवात कशी तुमची झाली?
ॲक्च्युली जेव्हा माहीची आणि माझी भेट झाली त्याच्यानंतर करिअर करणं हा महत्त्वाचा होता.
हं.
त्याच्या पलीकडे म्हणजे अजून काय ऑप्शनच नव्हता. आणि तेव्हा मी जॉब वगैरे पण काय करू नये. आणि मनात एकच गोष्टी होत गोष्ट होती की ॲक्टिंगच करूचा माका. आणि त्याच्यानंतर मी मुंबईत गेलो आहे.
हं.
मुंबईत नाही म्हटलं तरी मी चार वर्ष, साडेतीन चार वर्ष काढली ना, साडेतीन चार वर्ष गेलो आहे. बरीच स्ट्रगल केली, पण नंतर माझ्या लक्षात दिलं की मध्यमवर्गीय म्हणजे आमच्यासारखी जे असत त्यांच्यासाठी ही गोष्ट एवढी पण सोपी नाही असा, एवढी पण सोपी नाही असा.
बरोबर.
मुंबईत निघताना असं वाटलं की सगळं मीच करतलंय, सगळं साध्य करतलंय, पण जेवढा मी इझी समजान मुंबईपर्यंत पोचलोय तितक्या आता इझी नाही असा.
हं. हं.
मग मुंबईतनं रिटर्न तिकीट झाला गावात. आणि नंतर आमचा एक ग्रुप होतो ट्रॅव्हल कॅम्परचो, आम्ही तीन चार मेंबर होतो.
हं.
त्यांच्यासोबत आम्ही शॉर्ट फिल्म स्टार्ट केले, त्याच्यानंतर कॅम्पिंग स्टार्ट केला, बरेचसे ब्लॉग टाकले, पण पब्लिक रिस्पॉन्स आमका तसं येऊक नाही.
आणि ॲक्चुअली ट्रॅव्हल कॅम्पर नावच त्याच्यामुळे असा,
हां,
हां, बरोबर.
जेव्हा तो कॅम्पिंग करत होतो.
म्हणजे ट्रॅव्हल ट्रॅव्हल करू आम्ही म्हणून त्याचं नाव ट्रॅव्हल कॅम्पर होता. पण ऑडियन्स तसो आमका फीडबॅक आणि तसो गावाक नाही.
हं.
आणि ग्रीप ग्रुप जो होता आमचो, टीम पूर्ण आमची तुटली, सगळे जॉबला लागले, सगळे गेले आणि एकटो मी रवलोय आणि माका जॉब नाही आणि कायच नाही.
अच्छा. हां.
मी एकटो रवल्यानंतर अशा वेळी माका माहीचो सपोर्ट बरो गावलो.
हं.
माहीन म्हाका सांगितल्यान की तू एकटो नाही असंच, आपण दोघांनी मिळून काहीतरी कंटेंट करूया ना. पण माझ्या मनात असो विचार होतो की माही तुका तर ॲक्टिंग येणार नाही, मग तू कसा माझ्यावर करतलय.
बरोबर.
तर माहीन म्हाका सांगितल्यान की मी ट्राय करतोय, आपण सुरुवात तरी करूया.
बरं.
आणि आम्ही ती सुरुवात आम्ही केली. म्हाका वाटतं मागच्याच वर्षी आम्ही ती सुरुवात केली आणि सिरियसली तीन महिन्यात आमकां ऑडियन्सा प्रेम दिसान येयला आणि रील्स बऱ्यापैकी व्हायरल झाले. आणि आता असं वाटतं की हीच एक म्हणजे आपल्या दुसऱ्यावर आपण डिपेंड राहू शकलो नाही, की मुंबईत जाऊन एखाद्या प्रोड्युसर डिरेक्टरच्यावर डिपेंड आपण राहू शकलो नाही.
बरोबर.
आपला जर करिअर आपल्या घडव घडवचं असत ना तर स्वतःच काहीतरी करूचं लागतलं, काय माही?
बरोबर.
कारण ह्या जन्मी तरी तुमचो हात कोण धरून वर तुमका घेऊन जावचो नाही.
बरोबर.
कारण ह्या एक प्लॅटफॉर्मच तसा प्रत्येकासाठी की जो तो व्यक्ती स्वतःचा एक अस्तित्व तयार करू शकता.
बरोबर. पण आता सिंधुदुर्गाचा थोडा आपण विचार करूया. अ, ॲक्टिंग फील्डला खरं तर सिंधुदुर्गातलेच किंवा कोकणातलीच माणसं मुंबईत आपल्याक बघूक मिळतात. पण आता इकडे अपॉर्च्युनिटी पण निर्माण होत असत. मग नेमकी आपला काय चुकतं असा? कारण आपल्या आपल्या तरुणांक पुढे आणण्याची फार गरज असा. तिकडे आपण काय मागे रवतोसो का अजूनही? काय वाटतं याच्याबद्दल?
मागे राहतो म्हणजे ॲक्च्युली कसा हात दिसता तसा नसता, म्हणान जग फसता. विषय कसो हा, त्या क्षेत्रात पण आपली माणसं असत, पण ती माणसं आपल्याक योग दिनत नाही ना वर, असं विषय.
हं. हं.
आता मुंबईत मी काम केलंय, गोरेगाव फिल्म सिटीमध्ये मी कामाक होते, नव्हती का कुडाळ तालुक्यातली माणसं, नव्हती का सावंतवाडीतली, नव्हती का हां, कणकवलीतली नव्हती का, मालवणातली नव्हती का? नाही, सगळी माझी खास मंडळी होती, पण कोणी सहकार्य त्यावेळी करूक नाही.
हं. बरोबर.
विषय लक्षात दिलो.
हां.
आपल्या गरज हा, आता मी जर रील्स करतोय, माका जर पुढे स संधी गावता हा एखाद्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर काम करण्याची, तर मी नक्कीच मुळीच माझ्या मित्रांका नक्कीच मी वांगडा घेऊन जातलोय.
बरोबर.
लक्ष दिला.
हं.
आमची कधीच अशी दुर्बुद्धी नाही हा की मी सक्सेस होतलोय आणि तू थंयच राहतलोय, असे विचार नाहीत. पण आजही इंडस्ट्रीमध्ये ता चलता, कॉम्पिटिशन चलता,
हं. म्हणजे कॉम्पिटिशनचोच फटको आपल्याक अजूनही बसता, त्याच्यामुळे आपण अजूनही खंयतरी मागे असो. म्हणजे जसं नाव आपल्या इतक्या टॅलेंट आपल्याकडे, पण त्या हव्या तसं पुढे येताना दिसत नाही.
पण एक्सप्रेस करू शकलो नाही टॅलेंट.
हां.
कोणाक दाखवतो तुला मी टॅलेंट आमचा?
नाही, बरोबर. पण आता ह्यो जो सोशल मीडिया असा किंवा हे रीलचा जो माध्यम आहे, त्याच्याकडे बघताना तुमका काय वाटतं? आता किती महत्त्वाचा ठरला आपल्या सगळ्या आपल्यासारख्या सगळ्या स्ट्रगलर लोकांसाठी?
बघ, कसं मेन गोष्ट म्हणजे अशी की प्रत्येकाक पॉसिबल नाही हा. प्रत्येकाचा ड्रीम हा, माझ्यासारख्या कित्येक जणांचा ड्रीम हा की ते इंडस्ट्रीत जातीत किंवा ते आपला करिअर घडवतीत, सिरियल्समध्ये काम करतात किंवा मूवीजमध्ये काम करतात, पण ह्या शक्य नाही हा. म्हणजे मुंबईत जाऊन वेळ वाया घालवणं इतपत त्याच्या पुढे काय नाही हा.
हं.
त्याच्यापेक्षा माका असं म्हणणं आहे की सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम म्हणा किंवा फेसबुक म्हणा, हे जे माध्यम असत त्याचा योग्य वापर जर करता आपल्या गेलो ना काय, तर तो माणूस स्टार झालो.
हं. बरोबर.
समजला? फक्त आपल्याकडे कला हवी, दुसऱ्यावर डिपेंड राहता कामा नये.
बरोबर. आता ह्याच सगळ्या तुम्ही दोघाही अनुभवत असतालातच. अ, पण आता तुम्ही कंटेंट क्रिएट करत होता तेव्हा मग अ, काय असो विचार केलात, कुठलो सब्जेक्ट निवडूचो, मग त्याची कशी तयारी तुम्ही केलात? कारण पहिल्यांदा आपण सब्जेक्ट निवडणं पण फार महत्त्वाचं असता सोशल मीडियावर येऊचा असात तर.
पहिलो विषय म्हणजे मी कोणाचोच असो कॉपी करूक नाही किंवा कोणाक बघून आम्ही तसा करूक नाही. माझा एक ड्रीमच होता आधीपासून की माका दिसाचा हा, माका सगळ्यांका दिसाचा, सगळ्यांनी माका ओळखाक होया, ह्याच माझा आधीपासून होता, समजला.
हं. हं.
आणि आता तितक्या नाही, पण निदान माका असं वाटतं की माझ्या मेहनतीन, आमच्या दोघांच्या मेहनतीन काही लोक तरी आमका आता ओळखतात. लक्ष दिला. आणि कंटेंटचं जर म्हणायचं झाला तर आधी पहिली सर्वप्रथम माका ती लाज वाटायला लागली की कसा करतलो. फॉलोवर आमचे नव्याण्णव <laughs> नव्याण्णव फॉलोवरपासून सुरुवात केली. म्हटलं आज आपण एक काम करूया, डेली शेड्यूल आपण टाकूया. आणि टाकल्यानंतर तो व्हायरल झालो.
हं.
आमच्यासाठी तेव्हा पन्नास हजार व्ह्यूज पण खूप होते ना नव्याण्णव फॉलोवरला.
बरोबर, बरोबर.
मग ते फिफ्टी थाउजंड व्ह्यू इल्यानंतर म्हटलं आजपासून स्टार्ट करूया आपण. तिकडनं आम्ही डेली रुटीन स्टार्ट केला.
ओके.
ते तीन महिन्यात आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
बरोबर. अ, जेव्हा तुम्ही दोघांनी ठरवलात की आता तुमका ह्या सगळा करूचा असा, तर ते जसं म्हणाले की तुमचो सपोर्ट हो जास्त महत्त्वाचो ठरलो. तुमच्या डोक्यात काय होता त्यावेळी? कारण त्यांचे मित्र त्यांच्यासोबत नव्हते, पार्टनर्स त्यांच्यासोबत नव्हते. अशावेळी तुमका स्ट्रॉंग रवान त्यांच्या मदतीक उभ्या रवाचा होता. काय डोक्यात चालू होता त्यावेळी?
अ, म्हणजे अ, जेव्हा त्याचो कॅम्पिंगचो ग्रुप तुटलो म्हणजे अ, जॉबसाठी वगैरे, त्यामुळे तांकां येवंक भेटाक नाही.
हं.
तर अ, मलिक म्हणक लागलो की अ, आता काय करूया, मा म्हाका करूचा तर आसा पण मी एकटो पण करूंक नाही शकनय. तर मी म्हटलें आमी एक ट्राय करू शकतो.
म्हणजे कॉमेडी रील्स आपण टाकून एक ट्राय करूया, बघूया ऑडियन्सचो रिस्पॉन्स म्हणजे तेका तर येवंक नाही हेच्या म्हणजे इलो तर आपण कंटिन्यू करूया. तर मग आपण एक रील दोन रील असे टाकलो आणि त्याच्यात तो एक रील एकदम व्हायरल झालो म्हणजे तो four point
four million
हं.
four point five six मिलियनपर्यंत गेलो तो. आणि त्याच्यानंतर पुढचे जे रील आम्ही टाकी टाकले त्याच्यानंतर जे फॉलोअर्स पटापट येऊ लागले त्याच्या आणि व्ह्यूज पटापट येऊ लागले. आणि दोन तीन महिन्यात आम्ही म्हणजे मार्केटमध्ये गेल्यानंतर कोणतरी तोंडावर बघता म्हणजे ओळखता,
फिफ्टीन के.
बरोबर.
तेव्हा फील झाला की हां.
आणि खंयचाही काम करताना म्हणजे कोणी कलाकार असू दे, एक जर तो स्वतः समजत असत ना की मी सगळा करू शकतोय तर ह्या चुकीचा असा, कळला.
हं. बरोबर, बरोबर.
बॅक सपोर्ट ह्यो लागता. बॅक सपोर्ट म्हणजे मी पैशाबद्दल बोलणे नाही, की एक पार्टनर लागता, एक योग्य जोडीदार आपल्याला लागता, तरच तो माणूस सक्सेस होऊ शकता.
हं. बरोबर.
नाहीतर मीच सगळा करू शकतोय ह्या चुकीचा, तो कधी सक्सेस होऊ शकणार नाही.
बरोबर. अ, पण आता कंटेंट क्रिएट करत असताना काय तुमचे अ, गडबड होता, गोंधळ होता, असे काही किस्से असत काय? कधीतरी त्या कामच फसला असा, कधीतरी एकदमच व्हायरल झाला असा, असं काय?
असा होता बऱ्याच ठिकाणी असा होता की शूट करतो, शूट करताना कधी कधी असा होता की काही लोक जास्त नाही पण काही लोक डिस्टर्ब करतात मधी मधी येऊन की हां तुमची आम्ही रील बघतो, हां एक फोटो काढायचा.
हं. हं.
अशा वेळी मग काय होता, बरा पण वाटता प्राऊडली, एकामेकाकडे बघतो आम्ही असे भारी असा बघतो पण, पण नंतर थंय ना जरा दुर्लक्ष होतं आमचं काय, आणि मग चुकामुक होता कधी कधी, आणि मग थोडं फार इश्यू होता, जास्त असं नाही काय.
<chuckles> बरोबर. बरं. अ, पण आता तुम्ही पार्टनर म्हणून जेव्हा ह्या सगळ्या काम करतात, तुमका डेली ते रील पण टाकूचे असतात, अ, कंटेंट पण क्रिएट करण्यासाठी विषय विचार करूचो लागत असतात. मग सगळा कसा काय ह्या मॅनेज करतात दोघं जण मिळून?
अ, एखादं तू बोल ना.
विषय म्हणजे तो बसल्या बसल्या कंटेंट तयार करता.
हं, हं.
म्हणजे असं आम्ही स्क्रिप्टेड वगैरे असं काही करत नाही.
हां.
डायरेक्ट जर एका स्पॉटवर जाऊया आणि गेल्यानंतर इकडे असं तसं बघितल्यानंतर त्याच्या डोक्यात लगेच येता की आपण असं केलं तर, आपण तसं केलं तर, कोण आजपर्यंत कोण कोणतंच कंटेंट म्हणजे आम्ही ठरवून असं बाहेर पडाक नाही. त्याच्या डोक्यात सगळं येता, माझ्या डोक्यात चालणार नाही.
म्हणजे बघता क्षणी आता हे बेंचवर इकडे बसलो आम्ही, आता काय करूया, तर आता झाड दिसला तर त्याच्यावर आणि कंटेंट लगेच डोक्यात दिला, चल करून टाकूया.
सगळी आयडिया त्याची.
हां, म्हणजे लिहित बसत नाही हा मेन मुद्दा आहे, कारण लिहिलेले प्लॅन ते आमचे सक्सेस कधी झाले नाही आतापर्यंत.
हं. बरं.
कधी लिहून काढलो आणि ता केला तर सक्सेस कधी होऊ नाही. जा मनात दिला ता बोलून दिला, मग तो व्हिडिओ व्हायरल.
बरोबर. हं.
<laughs>
पण आता जेव्हा एखादो व्हिडिओ अ, मिलियनमध्ये जाता किंवा तेका खूप चांगलो रिस्पॉन्स मिळता, काय वाटतंय या सगळं आता लोकांचं पण प्रेम मिळत असा. आता काय नेमके भावना आहेत? कारण स्ट्रगल तर तुमचो तेवढोच महत्त्वाचो होतो. आता ह्या स्टेजवर इल्यानंतर काय स्वतःक तुम्ही समजवलाय?
म्हाका इतकेंच म्हणाचा की आपली माणसां आमकां वळखतत, कोकणातली मालवणी माणसां, आणि आपल्या मालवणी माणसात जो आपलो फेम हा ना तितकोच होया. पूर्ण जगभरात म्हाका प्रसिद्धी नाही मेळ्ळी तरी चलता, मुंबईत जावन स्ट्रगल करूची ना किंवा मुंबईत जावन फिल्म करूची नाही, पण आपली माणसां चार आपल्याक वळखतात ना, समाधान हा.
हम्म.
ह्याच्यापेक्षा मोठा अजून काहीच नाही आमच्यासाठी, खरंच.
बरोबर. अ, पण आता शेवटचो प्रश्न तो म्हणजे अ, पुढचे प्लॅन नेमके काय आहेत? या जोडीकडनं आमका आता नवीन असा काय बघूक मिळताला?
बघूया, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान काहीतरी मिळालं आमका तर नक्कीच आम्ही एकत्र करू मोठो सिनेमा.
तुमचं काय म्हणणं आहे सर? रेडी आहात तुम्ही?
मलिक सोबत ऑलवेज रेडी.
बरं, आता अजून एक फक्त अ, म्हणजे आता बरीच वर्षा झाली तुमच्या लग्नाक, तुमच्या रिलेशनशिपला, मग आजचो दिवस पण खूप मस्त असा, व्हॅलेंटाईन डे आ, अ, पुन्हा एकदा प्रपोज करूचा असा एकमेकांका तर कसा करशात?
माझ्या माझ्या स्टायलीन जर प्रपोज करूचो असा आताच्या काळात दोन हजार पंचवीसमध्ये तर मी माहीक म्हणटलय, हा दे ना माही, आयुष्यभर माझ्यासोबत रील करशील
हां. <laughs> तुम्ही तुम्ही उत्तर द्या त्यांका.
यार, हे असंच प्रपोज करतले. हा, उत्तर दी ना.
नक्कीच.
<laughs>
ठीक आहे, ही जोडी खूप मस्त आ, सुंदर असा आणि ही अशीच रवान देत. अ, तुमचे पुढचे प्लॅन असतील तर ते ते सुद्धा यशस्वी होऊन देत. अ, तुमचे रील असेच मिलियन मिलियनमध्ये वेगवेगळे तुमचे रेकॉर्ड तयार होऊन रवान देत आणि असेच व्हायरल होत रवान देत. खूप खूप शुभेच्छा. आता इकडेच थांबतोय. अ, बघत रवा Kokansad live. Thank you.